सर्वांना नमस्कार. आजची गोष्ट आहे एका सदतीस वर्षीय स्त्रीची, जिने लग्नानंतर स्वप्नवत आयुष्य जगलं, पण एका सवयीने तिचं सगळं उद्ध्वस्त केलं. तिचा नवरा तिला राजकुमारीसारखं ठेवायचा, पण त्याच्या विचित्र छंदाने तिला थकवलं. एका मैत्रिणीच्या सल्ल्याने ती गोळ्यांच्या आहारी गेली, ज्यांनी तिला ऊर्जा दिली, पण लवकरच तिचं आयुष्य नियंत्रणाबाहेर गेलं. ती एका अंधाऱ्या मार्गावर निघाली, जिथे तिच्या चुका तिला भयानक ठिकाणी घेऊन गेल्या. ही गोष्ट आहे प्रेम, विश्वासघात आणि एका सवयीची जी तिच्यासाठी घातक ठरली. काय झालं तिचं, जाणून घेण्यासाठी गोष्ट ऐका. सर्वांना नमस्कार. मी आहे अनुराधा. माझं वय सदतीस वर्षे आहे आणि मी सात वर्षांपूर्वी लग्न केलं. माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा माझा नवरा श्रीकांत माझ्यासाठी खरंच राजासारखा होता. त्याने मला तीन मजली घर दिलं, ज्याला छत होतं, आणि मला कशाचीही कमतरता भासू दिली नाही. सोने, पैसे आणि सर्वोत्तम गोष्टी तो माझ्यासाठी आणायचा. आम्ही एक वर्ष साखरपुड्याच्या नात्यात होतो, त्यामुळे मी त्याच्याशी खूपच सवय झाली होती. पण लग्नानंतर मला कळलं की श्रीकांतला पक्ष्यांचं मांस खायला खूप आवडतं. म्हणजे तो बाहेरून पक्षी विकत घ्यायचा नाही, तर त्याला घरात पक्षी पाळायला आणि त्यांचं संगोपन करायला आवडायचं. तो मला पक्षी पाळायला, तापायला आणि स्वच्छ करायला सांगायचा, सगळं घरातच. तो म्हणायचा, हे शुभ आहे, जोपर्यंत घरात अशा गोष्टी असतात तोपर्यंत घरात बरकत राहते. जर एखादा पाहुणा आला आणि तुला काय बनवावं कळलं नाही, तर तू घरातच कापून स्वयंपाक करू शकतेस. खरं सांगायचं तर मला सुरुवातीला हे खूप आवडलं, पण लग्नानंतर मला कळलं की हे काम खूप थकवणार आहे. आई माझ्या आयुष्याची. सकाळपासून दुपारपर्यंत मी छतावर असायचे, पक्षी स्वच्छ करायचे, बत्तख, कोंबड्या, कबुतरे सगळं. आणि मग पायऱ्या साफ करायच्या, साफ करायच्या आणि घरातलं बाकीचं कामही करायचं. सात वर्षात माझी प्रकृती खालावली. मी पूर्णपणे थकले होते, मला काहीच सुचत नव्हतं. मग माझ्या आणि श्रीकांतच्यामध्ये इतर समस्या सुरू झाल्या. माझी प्रकृती या सात वर्षात इतकी खराब झाली की मी काहीच करू शकत नव्हते. रोज तेच तेच, तीच परिस्थिती. श्रीकांत बाहेरून यायचा आणि मला म्हणायचा, तू सजली पाहिजेस, तुझं स्वतःवर लक्ष द्यायला हवं, तुझी प्रकृती चांगली हवी, तू रात्री जागायला हवीस, तुझं मन ताजं हवं. पण रात्रीच्या जेवणानंतर मी पूर्णपणे थकलेली असायचे, जणू मी एखादी देशी बत्तख आहे. मला काहीच ऊर्जा किंवा शक्ती उरायची नाही. माझे पाय, मान, पाठ सगळं दुखायचं. माझी शक्ती संपलेली असायची. तो मला म्हणायचा, काय झालं तुला बाई, तू काय करतेस? मी रोज घरी येतो आणि तुला अशीच पाहतो. मी म्हणाले, काय करू, मी सगळं दिवस घरात काम करते. तो म्हणाला, मी पण बाहेर काम करतो, मी काही काम करत नाही का? मी म्हणाले, हो, पण तू पुरुष आहेस, तुला हे सगळं जमतं.
पण खरं सांगायचं तर हे पक्षी पाळणं मला खूप थकवतं. मी यापुढे हे करू शकत नाही. तो म्हणाला, मला हे बोलणं अजिबात आवडत नाही. तू गेल्या काही काळापासून नीट दिसत नाहीस. तुझं माझ्याशी नीट जमत नाही. तू माझ्याशी योग्य रीतीने वागत नाहीस. मी म्हणाले, ठीक आहे, मग काय करू? मला काही विटॅमिन्स किंवा औषधं घे, कारण माझं शरीर आणि हाडं यापुढे हे सगळं सहन करू शकत नाहीत. तो म्हणाला, याचा अर्थ काय? मला दुसरी बायको शोधायची का जी मला नीट सांभाळेल? आम्ही सगळं दिवस मेहनत करतो, कष्ट करतो आणि रात्री आम्हाला थोडं तरी सुख हवं, थोडं आनंदाचं वातावरण. किमान तू माझ्यासोबत बस आणि रात्री जाग. पण तू तर यापुढे काहीच करू शकत नाहीस. रात्री मला माझ्या डोळ्यांना जडपणा यायचा, माझं शरीर दुखायचं, मी बेडवर बसायचे पण मला कपडे बदलायलाही शक्ती उरायची नाही. तो म्हणायचा, नाही, हे असं चालणार नाही. मला तू सावध व्हायला हवीस. मी तुला सांगतोय, तू अजून सदतीस वर्षाची आहेस. सदतीस वर्ष वय आहे. या वयात लोक जग जिंकतात आणि पुन्हा बांधतात. आणि तू मला वाटतंय की तुझं वय साठ आहे. आम्ही अजून तरुण आहोत. मी प्रयत्न केले, खरंच प्रयत्न केले, स्वतःला थोडं विश्रांती द्यायचा, सगळं काम न करायचा, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटच्या वेळी तो माझ्यावर ओरडला तेव्हा मी माझ्या जवळच्या मैत्रिणीकडे गेले. माझी शेजारी सविता, जी माझ्या घरापासून काही घरे दूर राहायची. मी तिच्याकडे रडत गेले, खूप दुःखी होते, कारण श्रीकांतने मला म्हणाला, तुला काय हवंय? रुग्णालयात जायचंय का? तुला घरात राहायचं नाही, लग्न करायचं नाही, नवरा आणि घर नको आहे का? त्याचं हे बोलणं मला खूप लागलं. मी सविताशी बोलले आणि म्हणाले, सविता, मला काय करावं कळत नाही. जेव्हा श्रीकांत घरी येतो तेव्हा मी पाय ठेवायलाही लायक नसते. मी बेडवर देशी बदकासारखी पडलेली असते. मला हालताही येत नाही, काही करताही येत नाही. ती म्हणाली, अगं आम्ही सगळे घर सांभाळतो आणि तरीही व्यवस्थित राहतो. तिने मला तिचा रोजचा दिनक्रम सांगितला. मी म्हणाले, मला खरंच तुझ्यासारखं व्हायचंय सविता, पण मला खरंच शक्ती उरत नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुला एक उत्तम आयडिया सांगते जी मी स्वतः वापरली आहे. मी म्हणाले, सांग माझी प्रिय मैत्रीण, माझा हात तुझ्या खांद्यावर आहे. ती म्हणाली, पहा, एकदा मी ईदच्या वेळी सलूनमध्ये गेले होते. तिथे सगळे खूप उत्साही होते, रात्रभर जागत होते आणि रोज काम करत होते, तरीही ताजेतवाने दिसत होते. मी त्यांना विचारलं, तुम्ही असं कसं करता? मी तर ईदच्या दिवसात काहीच करू शकत नाही, जागू शकत नाही. त्यांनी मला सांगितलं की काही परिचारिका त्यांना एक गोळी देतात जी त्या फक्त व्यस्त दिवसांत घेतात, जेणेकरून त्या जागृत राहतात. त्यांच्याकडेही रात्रपाळी आणि घरे असतात आणि त्यांना त्यांची शक्ती टिकवायची असते, जेणेकरून त्या घरी काम करू शकतात. तेव्हा मला एका व्यक्तीची ओळख झाली जो मला त्या गोळ्या आणून देतो. तिने मला त्या गोळ्यांपैकी दोन गोळ्या दिल्या आणि सांगितलं की मी त्या वापरून पाहाव्या. मी म्हणाले, देव करो माझ्यावरही तुझ्यासारखा परिणाम होवो. तिने मला सांगितलं, फक्त अर्धी किंवा चतुर्थांश गोळी घे, एकदम पूर्ण गोळी घेऊ नकोस. मी तिचं ऐकलं. पहिल्यांदा मी चतुर्थांश गोळी घेतली आणि खरंच मी ताजीतवानी झाले, सुंदर दिसू लागले, उत्साही झाले आणि खरंच जग जिंकून पुन्हा बांधू शकेन असं वाटलं. श्रीकांत घरी आला तेव्हा मी जागृत आणि उत्साही होते. माझा मूड चांगला होता, मला हसण्याची इच्छा होती, मजा करण्याची इच्छा होती आणि मला काहीच त्रास होत नव्हता. अगदी मुलं नसण्याचं दुःखही मला त्रास देत नव्हतं.
मला सतत चांगलं वाटत होतं. माझा मूड सतत चांगला असायचा. मला हे खूप आवडलं. मग मी चतुर्थांशाऐवजी अर्धी गोळी घ्यायला सुरुवात केली. पहिली गोळी साधारण तीन दिवसांत संपली. शेवटच्या दिवशी मी पूर्ण गोळी घेतली. मला ते खूप आवडलं. पण ज्या दिवशी मी गोळी घेतली नाही तेव्हा मला काहीच करता येईना. माझा मूड खराब झाला. अगदी साधी कामं जसं पक्षी सांभाळणं मला जमत नव्हतं. मला हे खूप आवडलं आणि मी त्याला पूर्णपणे शरण गेले. मला ते इतकं आवडलं की माझं आयुष्यच बदललं. मी सविताकडे गेले आणि म्हणाले, कृपया सविता, मला अजून दोन गोळ्या दे. ती म्हणाली, नाही प्रिय, या गोळ्या फुकट मिळत नाहीत, मी त्या पैसे देऊन आणते. मी म्हणाले, ठीक आहे, मला त्यासाठी पैसे दे. तिने मला सांगितलं की किती पैसे लागतात आणि मी तिला पैसे देऊन दोन तीन गोळ्या आणायला सांगितलं. मग मी त्या गोळ्या लवकर संपवायला लागले. जेव्हा मला वाटायचं की मी थकले आहे तेव्हा मला त्या गोळीची तीव्र इच्छा व्हायची. त्या गोळ्यांशिवाय माझा दिवस काळा व्हायचा. मला हालताही यायचं नाही, मला काही करताही यायचं नाही. श्रीकांत खूप खुश होता, पण त्याला काहीच माहीत नव्हतं. तो म्हणायचा, अनुराधा, तू आता सतत मजेत का आहे? मी खूप खुश आहे. तू पूर्णपणे बदललीस, याचं कारण काय? मी म्हणायचे, हो, मला भीती वाटली की तू माझ्यावर दुसरं लग्न करशील. तू मला मुलं नसल्यामुळे नाही, पण या गोष्टींसाठी दुसरं लग्न करशील. तू मला सतत सहन करतोस आणि मला अजूनही थोडं हलकं व्हायचंय. तो म्हणायचा, एक नवरा असणं पुरेसं नाही का? आपण थोडं तरी मजा करायला हवे. मी म्हणाले, ठीक आहे. तो म्हणाला, तू आता खूप छान झालीस. अगदी आपल्या नात्यातही तुझा मूड चांगला आहे. तू आता आधीसारखी नाहीस. कृपया असंच राहा. अर्थातच त्याला माहीत नव्हतं की मी काय करत आहे, पण त्याच्या बोलण्याने मला प्रोत्साहन मिळालं आणि मी गोळ्या घेत राहिले. पण सविता माझ्यावर वैतागली. मला माहीत नाही का, तिनेच मला या गोळ्यांबद्दल सांगितलं होतं. ती म्हणाली, पहा अनुराधा, तू सतत गोळ्या मागतेस. मी त्या माणसाशी जास्त बोलत नाही. मी फक्त कधीतरी त्याच्याकडून काही गोळ्या घेते. पण तू या गोष्टीत खूप खोल गेलीयेस. जरा स्वतःवर नियंत्रण ठेव. मी म्हणाले, तुला काही काळजी करण्याची गरज नाही. मी याच्यात खुश आहे. तू मला खजिना दिलास. मला माहीतच नाही की मी याशिवाय कसं जगत होते. तू फक्त पहा, या गोळ्या मला जागृत ठेवतात, मला माझ्या नवऱ्याला खुश करायला मदत करतात, माझा मूड चांगला ठेवतात आणि ही गोष्ट मला खूप बळ देते. मी याच्या परिणामांबद्दल किंवा भविष्यात काय होईल याचा विचार करत नव्हते. मी त्या गोळ्यांना इतकी शरण गेले की मला त्याची सवय लागली. सविता म्हणाली, पहा अनुराधा, मी सतत त्या माणसाशी बोलू शकत नाही. मी त्याच्याशी कधीतरी बोलते, पण तू सतत गोळ्या मागतेस. तू स्वतः पैसे तयार कर आणि त्याच्याशी व्यवहार कर, किंवा तू स्वतः त्याच्याशी बोल. मी खुश झाले आणि म्हणाले, हो, मला त्याच्याशी जोड, मी स्वतः त्याच्याशी व्यवहार करेन. तुला यात काही करायची गरज नाही. तिने मला त्याचा फोन नंबर दिला आणि मी त्याच्याशी बोलायला लागले. मी त्याला पैसे द्यायचे आणि तो मला गोळ्या आणून द्यायचा. मी तुम्हाला सांगत नाही, पण एक दीड वर्षात मी श्रीकांतकडून खूप पैसे मागायला लागले, जे मी आधी कधी केलं नव्हतं. मी त्याला सांगायचे, कोंबड्यांचं खाद्य महाग झालं, त्यांचं औषध महाग झालं. तो म्हणायचा, पण इतके पैसे कशाला? मी सगळं जाणतो. तू काहीच विकत घेऊ नकोस. मी सगळं विकत घेईन. तुला यापुढे पैसे देणार नाही.
जेव्हा त्याने पाहिलं की मी खूप पैसे मागते, तेव्हा मी माझं सोनं विकायला सुरुवात केली. जवळजवळ माझं सगळं सोनं संपलं. श्रीकांत मला विचारायचा, तुझं सोनं कुठं गेलं? मला भीती वाटायची, कारण मी जे परिधान करायचे ते मी यापुढे घालत नव्हते आणि माझे सगळे बहाणे संपत होते. मी त्या माणसाला म्हणाले, मला गोळ्या दे, मी नंतर पैसे देते. त्याने मला पहिल्यांदा एक गोळी उधारीवर दिली, पण नंतर म्हणाला, असं चालणार नाही अनुराधा, तू जे करतेस ते योग्य नाही. मी म्हणाले, कसं? मी काय करू? तू जाणतोस की मी तुला पैसे देईन, फक्त मला थोडा वेळ दे. तो म्हणाला, ठीक आहे, माझ्याकडे तुझ्यासाठी एक ऑफर आहे. तुला ती आवडली तर ठीक, ना आवडली तर तुझी मर्जी. मी तुला पैसे येईपर्यंत गोळ्या देईन, पण ही फक्त एक ऑफर आहे. मी म्हणाले, सांग. तो माणूस मला लुटायला लागला, कारण त्याला कळलं की मला त्या गोळ्यांची खूप गरज आहे आणि मी त्या सोडू शकत नाही. मी एक तरुण आणि सुंदर स्त्री आहे आणि तो अविवाहित होता. त्याने मला सुचवायला सुरुवात केली की तो मला गोळ्या देईल जर मी त्याच्या घरी गेले. मला माहीत नाही का, पण त्या गोळ्यांनी माझं डोकं खराब केलं. मी विचार केला, पैसे न देता गोळ्या मिळवणं चांगलं आहे. मी त्याच्यासोबत थोडा वेळ घालवेन आणि या गोळ्या मला डोंगर तोडण्याची शक्ती देतात. मी त्याला आणि श्रीकांतला दोघांनाही सांभाळू शकेन, काहीच समस्या नाही. मी दुसऱ्या मार्गाने विचार नाही केला. मला ही कल्पना सोपी वाटली. मी गोळ्या पैसे न देता घेईन आणि त्याच्यासोबत थोडा वेळ घालवेन. तो मला माझ्या हव्या त्या गोळ्या देईल आणि मी निघून जाईन. पहिल्यांदा त्या नीचाने मला गोळ्या दिल्या नाहीत, जोपर्यंत त्याने जे हवं होतं ते पूर्ण झालं नाही. मी त्याच्याकडे गेले आणि तो म्हणाला, गेल्या वेळचं हे पैसे होते, आता पुन्हा हवं असेल तर पुन्हा ये. मी म्हणाले, नाही, माझ्याकडे गोळ्या नाहीत, मी काय करू? तो म्हणाला, तुला काय हवंय? मी म्हणाले, ठीक आहे, आजचं करू. तो म्हणाला, तुझ्याकडे वेळ आणि शक्ती आहे का पुन्हा माझ्यासोबत राहायला? मी म्हणाले, हो. मी स्वतःवर ताण घेतला, पण म्हणाले, आज मला आधी अर्धी पट्टी दे. त्याने मला अर्धी पट्टी दिली आणि मी त्याच्यासोबत असताना एक गोळी घेतली. मी त्या दिवशी त्याच्यासोबत राहिले आणि घरी परतले. त्या दिवशी माझा मूड खूप चांगला होता. मी श्रीकांतला खूप सुखी केलं, त्याच्यासोबत हसले आणि तो खरंच माझ्यावर प्रभावित झाला. तो म्हणाला, खरंच अनुराधा, मी तुझ्यावर आधीच दुसरं लग्न केलं असतं. तू आता अप्रतिम झालीस आणि मी खूप खुश आहे. त्याला माहीत नव्हतं की मी त्याच्यामागे काय काय करत आहे. मी अशीच दोन भागात विभागली गेले, एकीकडे श्रीकांत आणि दुसरीकडे हा गोळ्या देणारा माणूस. आयुष्य असंच चाललं थोडा काळ. मग एकदा त्याने मला फोन केला आणि म्हणाला की त्याला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मला त्या दिवशी त्याच्याकडे जायला हवं. तो आमचा नेहमीचा दिवस होता. मी म्हणाले, काय झालं?
मी त्याच्याकडे गेले आणि तो म्हणाला, पहा अनुराधा, मी तुझ्यासाठी एक डील करतो. मी म्हणाले, काय आहे? तो म्हणाला, खरं सांगतो, माझे काही मित्र आहेत जे या व्यवसायात आहे. ते मला म्हणाले, तू लग्न का नाही केलंस? तू स्वतःला असं का ठेवलंस? मी त्यांना तुझ्याबद्दल सांगितलं. मी म्हणाले, काय? तू काय केलंस? तो म्हणाला, थांब. त्यांना तुझं नाव, तुझ्या नवऱ्याचं नाव किंवा तुझं ठिकाण माहीत नाही. मी फक्त सांगितलं की माझ्यासोबत एक बाई आहे आणि मी तिला गोळ्या देतो. त्यांनी मला एक ऑफर दिली आणि मी तुला ती सांगतो. तू मान्य केलंस तर ठीक, नाहीतर तुझी मर्जी. मी म्हणाले, काय आहे सांग. तो म्हणाला, त्यांच्यापैकी एकजण माझ्यासारखाच आहे आणि तो तुला अर्धी पट्टी द्यायला तयार आहे जर तू त्याच्याकडे गेलीस. त्या काळात मी खूप गोळ्या घ्यायचे, कधीकधी एका दिवसात तीन गोळ्या, कारण मला त्या फुकट मिळायच्या. माझ्याकडे काही संतुलन किंवा विवेक उरला नव्हता. मला त्या गोळ्यांनी फक्त शक्तीच नाही तर इच्छाही वाढवली होती. मला माहीत नाही, पण त्या गोळ्यांचा माझ्यावर असा परिणाम होत होता. मी एकदा त्याच्याकडे जायचे, एकदा त्याच्या मित्राकडे, आणि श्रीकांतसोबत मी काहीच कमी ठेवत नव्हते. तो माझ्यावर इतका खुश होता की तो माझ्या पायाखालच्या मातीवर प्रेम करायचा आणि त्याला माझ्या बदल्याचं कारण माहीत नव्हतं. एकदा माझ्या गोळ्या नेहमीपेक्षा लवकर संपल्या, म्हणून मी त्या माणसाला फोन केला, कारण मला माझी डोज हवी होती. मी त्याला ऑफर केली की मी त्याच्याकडे येईन. तो म्हणाला, नाही, माझ्याकडे आता गोळ्या नाहीत, माझ्याकडे फक्त माझ्यासाठी आहे, मी तुला देऊ शकत नाही. मी म्हणाले, मग आता काय? मी थकले आहे, माझं शरीर दुखतंय, मला हलताही नाही येत. तो म्हणाला, मला माहीत नाही. मी म्हणाले, ठीक आहे, तुझ्या मित्राला सांग. त्याने त्याच्या मित्राला फोन केला आणि थोड्या वेळाने तो म्हणाला, माझ्या मित्राकडेही गोळ्या नाहीत, त्याच्याकडे फक्त दोन दिवसांसाठी आहे आणि तो तुला भेटू शकत नाही. मी म्हणाले, म्हणजे तुमच्यापैकी कोणीच मला गोळ्या देऊ शकत नाही? मी नेहमी तुमच्यासोबत आहे, तुम्ही माझ्याशी असं का करता? मी खूप दुःखी आणि वैतागले होते. मला त्यांच्यावर राग आला आणि मला माहीत नाही का, पण मला त्या गोळ्या सोडण्याचा विचारच सुचला नाही. त्या गोळ्यांनी मला इतकं वेड लावलं होतं की मला फक्त त्या हव्या होत्या आणि मी जास्त डोस घ्यायला लागले होते. म्हणून मीच त्याला सुचवलं, पहा, तू आधी सांगितलंस की तू तुझ्या काही मित्रांना माझ्याबद्दल सांगितलंस, बरोबर? तो म्हणाला, हो. मी म्हणाले, ठीक आहे, तुझ्या काही मित्रांना फोन कर आणि पहा त्यांच्यापैकी कोण मला भेटायला तयार आहे, मी त्याच्यासाठी सगळं करेन, फक्त मला अर्धी पट्टी द्या. तो म्हणाला, ठीक आहे. आणि त्याने त्याच्या मित्राला फोन केला. थोड्या वेळाने तो मला म्हणाला, एक माणूस आहे, तो तुला भेटायला तयार आहे आणि तो तुला पूर्ण पट्टी देईल. मी म्हणाले, कधी? तो म्हणाला, बरोबर दोन तासांनी तू मला भेट आणि मी तुला काय करायचं ते सांगेन. मी म्हणाले, ठीक आहे. मी तिथे गेले आणि तो माणूस खूप तंदुरुस्त होता.
त्याने मला गोळ्या दिल्या आणि मला जी पट्टी घरी न्यावी लागणार होती तीही दिली. मला माहीत नाही मी हे का करत होते. त्या दिवशी मी अनेक गोळ्या घेतल्या आणि त्याच्यासोबत राहिले जोपर्यंत मी पूर्णपणे थकले. खूप गोळ्या घेतल्याने मला खूप त्रास झाला आणि मी घरी परतले. काही दिवसांनी जेव्हा माझी पट्टी संपली तेव्हा मी पुन्हा त्या माणसाला फोन केला. तो म्हणाला, खरंच मी तुझ्यासाठी वाट पाहत होतो. मी म्हणाले, काय झालं? तो म्हणाला, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज ठेवला आहे, पण तू आल्याशिवाय सांगणार नाही. मी म्हणाले, ठीक आहे, मी येत आहे. मी खरंच त्या गोळ्यांसाठी उत्सुक होते. त्या दिवशी मी श्रीकांतसोबत खूप खुश होते. माझं सगळं घराचं काम पूर्ण केलं, काहीच कमी ठेवलं नाही आणि सगळं नीट केलं. दुसऱ्या दिवशी मी त्या भेटीसाठी गेले आणि ती भेट खास होती. पण जेव्हा मी तिथे पोहोचले तेव्हा मला धक्का बसला. त्या माणसाने त्याच्यासोबत पाच जण आणले होते. मी म्हणाले, हे काय आहे? तो म्हणाला, हेच की सरप्राईज जे मी तुला सांगितलं होतं. मी म्हणाले, नाही, पण असं खूप जास्त होईल, मी हे सगळं करू शकणार नाही. तो म्हणाला, तू हे करू शकतेस, तू मजाक करतेस का? मी म्हणाले, नाही, गेल्या वेळी जेव्हा मी जास्त गोळ्या घेतल्या तेव्हा मला त्रास झाला. तो म्हणाला, ठीक आहे, जास्त गोळ्या घेऊ नकोस, तुला त्रास त्या गोळ्यांमुळे होतो, या गोष्टीमुळे नाही. मी म्हणाले, नाही. तो म्हणाला, पहा, प्रत्येकजण तुला एक पट्टी देईल आणि मी तुला नेहमीप्रमाणे अर्धी पट्टी देईन. जर तू नीट केलंस तर मी तुला यावेळी गोळ्या देईन. मला त्या गोळ्यांनी इतकं वेड लावलं होतं की मी पाच आणि अर्धी पट्टी मिळवण्याची संधी पाहिली. मला वाटलं की ही एक चांगली डील आहे. तो म्हणाला, तू जाणतेस, यामुळे तुला काही दिवस यावं लागणार नाही आणि तू थोडं कमी गोळ्या घे, एक गोळी पुरेशी आहे. मी स्वतः फक्त एक गोळी घेतो. मी त्या डीलने खूप खुश झाले आणि मला वाटलं की माझ्याकडे आता गोळ्यांचा साठा असेल, जर मी कधीतरी त्यांच्याकडे गेली तर मला बरं होईल. मी म्हणाले, ठीक आहे, मी तयार आहे. तो म्हणाला, मी पाहतोय तू खूप खुश आहेस. मी म्हणाले, हो, खरंच, तू मला योग्य मार्गावर आणलंस. त्या दिवशी मी तेच मूर्खपणा केला. प्रत्येकाशी असताना एक गोळी घेतली आणि शेवटची गोळी घेतल्यावर ते सगळे माझ्या भोवती उभे होते. त्यांनी चन्नी मला घेरलं. मी म्हणाले, काय आहे हे? नाही, असं नाही, मला काहीतरी होईल. ते म्हणाले, गप्प बस, ही गोष्ट वेगळी आहे, तुला वेगळी मजा येईल. आणि अचानक मी बेशुद्ध झाले. आजच्या गोष्टीची नायिका अनुराधा सहा माणसांसोबत असताना बेशुद्ध झाली. ती गोळ्या घेत होती एकामागून एक आणि त्या संबंधांमुळे ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. तिचं आयुष्यच संपलं. त्या सहा माणसांनी तिच्यावर हल्ला केला आणि जेव्हा ती बेशुद्ध झाली तेव्हा त्यांना दिसलं की तिच्यात अजून थोडं श्वास आहे, तिचं शरीर गरम आहे. त्यांनी तिला सोडलं नाही. ते म्हणाले, नाही, प्रत्येकाने तिला एक पट्टी दिली आहे, आता ती जागी होईल आणि ती सर्कसीप्रमाणे असेल. आम्ही तिच्याकडून आमचं सुख घेऊ आणि मग संपवू. त्यांनी तिच्यासोबत जे हवं ते केलं. ती तिच्यामध्ये जणू प्रेतासारखी होती. तिला काहीच जाणीव नव्हती, तिच्यात आत्मा किंवा भावना नव्हत्या. त्यांना दिसलं की तिचे ओठ निळे पडत आहेत, तिचं शरीर थंड होत आहे. त्यांना कळलं की काहीतरी गडबड आहे. ते तिला उलटवून पाहायला लागले. ती हलते आहे का पाहिलं. तिच्या नाकाजवळ श्वास तपासला, पण काहीच नव्हतं. तिच्या हृदयाजवळ हात ठेवला, पण हृदयाची धडधड नव्हती. ते म्हणाले, ती खराच मेली आहे. त्यांनी विचार केला, आता काय करायचं? आम्ही तिला रुग्णालयात नेणार नाही.
त्यांनी तिला चादरीत गुंडाळलं, गाडीत टाकलं आणि एका ठिकाणी फेकून दिलं. प्रत्येकजण आपापल्या घरी गेला, जणू काहीच झालं नाही. अनुराधा घरी आली नाही. श्रीकांत घरी आला. नेहमीप्रमाणे तिच्या गमतीची आणि मजेची वाट पाहत होता.
पण ती कुठेच नव्हती. त्याला आश्चर्य वाटलं, कारण ती नेहमी त्याच्या येण्याच्या वेळेला घरी असायची. ती कधीच उशीर करायची नाही. रात्र झाली. त्याने तिच्या भावाला फोन केला, तुझी बहीण कुठं आहे? मला ती सापडत नाही. तो म्हणाला, आम्हाला माहीत नाही, ती आमच्याकडे आलीच नाही. दुसऱ्या दिवशीही ती घरी आली नाही, म्हणून त्याने पोलिसांना तक्रार दिली. त्याला माहीतच नव्हतं की ती कुठं गेली, कुठून आली. तो घरी परतला आणि त्याचं डोकं भडकायला लागलं. माझी बायको कुठं गेली? ती कुठेही जात नाही. त्याला तिच्या मैत्रिणीकडे, सविताकडे जायचं सुचलं. तो तिच्या घरी गेला आणि तिला विचारलं. ती म्हणाली, मला तिच्याबद्दल काहीच माहीत नाही, मी तिला भेटले नाही. पण त्याचवेळी सविताला कळलं की अनुराधाच्या बाबतीत काहीतरी गडबड आहे. त्याचवेळी पोलिसांना अनुराधाची, म्हणजेच माझी, जी मी अनुराधा म्हणून सांगत आहे, तिची प्रेत सापडलं. त्यांनी श्रीकांत आणि तिच्या भावाला बोलावलं आणि त्यांनी तिची ओळख पटवली. ती खरंच त्याची हरवलेली पत्नी होती. अर्थातच तिच्या प्रेताचं वैद्यकीय तपासणी केली गेली, कारण ती चादरीत गुंडाळलेली होती आणि परिस्थिती विचित्र होती. वैद्यकीय अहवालानंतर सगळं स्पष्ट झालं. पोलीस अधिकाऱ्याने श्रीकांतला सविस्तर सांगितलं की ती अंमली पदार्थ घ्यायची, ती ट्रॅमेडॉल आणि अशा गोष्टी घ्यायची आणि तिच्या मृत्यूचं कारण जास्त डोस आणि त्याचवेळी सहा पुरुषांशी संबंध होतं. श्रीकांतला धक्का बसला, कारण त्याच्यासोबत एकापेक्षा जास्त लोकांचे बोटांचे ठसे सापडले. त्यांना काहीच समजत नव्हतं, कारण तिने कधीच असं काही केलं नव्हतं, कोणालाही तिच्यावर शंका आली नव्हती. श्रीकांत म्हणाला, ती माझ्यासोबत रोज असायची, आमच्यात सगळं ठीक होतं, तिला याची गरज नव्हती, ती कधीच अशी नव्हती. मी तिच्याशी भांडायचो की ती माझ्यासोबत असावी. त्याच्या डोक्यात खूप विचार यायला लागले. जेव्हा सविताला हे कळलं, तिला खूप अपराधीपणा वाटलं. ती म्हणाली, मला सत्य सांगायला हवं. ती पोलिसांकडे गेली आणि सगळं सांगितलं. ती म्हणाली, मी काहीच चुकीचं केलं नाही, फक्त तिला त्या माणसाशी जोडलं जो तिला गोळ्या देत होता. मी विचार केला की ती थोडं कमी घेईल, जसं आपण आपलं घर आणि मुलं सांभाळण्यासाठी घेतो. पण मला कळलं की तिला त्या गोळ्यांची खूप सवय लागली होती, म्हणून मी स्वतःला यातून बाहेर काढलं. मला कधीच वाटलं नव्हतं की हे असं होईल. तिने पोलिसांना त्या माणसाचा फोन नंबर दिला जो तिला गोळ्या देत होता. तिचा अंदाज बरोबर होता. पोलिसांनी त्या माणसाशी संपर्क साधला आणि त्यांनी खात्री केली की त्याच्याशी तिचा संबंध होता. फोन रेकॉर्ड्स आणि तिच्या फोनच्या तपासणीतून सगळं स्पष्ट झालं. सुरुवातीला त्याने सगळं नाकारलं, पण नंतर त्याने सगळं कबूल केलं, कारण त्या दिवशी तो त्या सहा जणांपैकी एक होता. त्याने सगळी कहाणी सांगितली. तपासात जेव्हा एखादी गुन्हेगारी घडते तेव्हा पोलीस प्रत्येक तपशील तपासतात आणि तो माणूस सगळं सविस्तर सांगतो, जेणेकरून गुन्ह्याचं चित्र स्पष्ट होईल. म्हणूनच तपासात सगळं प्रश्न आणि उत्तरांच्या स्वरूपात असतं आणि त्यातूनच गोष्टीचा क्रम आणि तपशील समजतात.
आणि ही आहे आजची गोष्ट. अनुराधा, आजच्या गोष्टीची नायिका, सहा पुरुषांसोबत असताना मरण पावली. ती मेन्शेट्स आणि गोळ्या घेत होती, ज्यांनी तिचं डोकं, तिचं भविष्य आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिला फक्त आपल्या नवऱ्याला खुश करायचं होतं. तिला शक्ती हवी होती. तिला आपलं घराचं काम पाहायचं होतं. पण तिला माहीत नव्हतं की जे या गोष्टीत अडकतं तो फारच क्वचित बाहेर येतो. फक्त खूप कमी लोक उपचार घेऊ शकतात आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे इच्छाशक्ती. पण अनुराधा, आजच्या गोष्टीची नायिका, पूर्णपणे त्या अंमली पदार्थांना शरण गेली आणि त्यामुळेच ती उद्ध्वस्त झाली. मला खरोखर आशा आहे की आजची गोष्ट तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जर तुम्ही माझ्यासोबत ही गोष्ट इथपर्यंत ऐकलीत तर कृपया तुमचं मत कमेंट्समध्ये शेअर करा, कारण मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण आमच्याकडे अजून खूप गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या मित्रांना आणि प्रियजनांना शेअर करायचं असेल तर त्यांना पण आमच्यासोबत ह्या गोष्टी पाहायला सांगा. जर तुम्हाला काही शेअर करायचं नसेल तर काय हरकत नाही. फक्त देवाचं स्मरण करा आणि हे विचार करा की तुमचं आयुष्य किती सुखाचं आणि शांत आहे. आणि जर तुम्ही मुलाला, आईला किंवा बहिणीला प्रेम करत असाल तर ह्या गोष्टी त्यांना शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना हा मेसेज मिळेल.